ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. तर सध्या लग्नाचा सीझन आहे आणि असे Designer blouse खूप आवडतात, तर त्याच्यासाठी आपण ही Designer blouse घेतलेला आहे. तर याच्यासाठी तुम्हाला ज्या मेजरमेंटमध्ये तुमची बॅक हवी आहे त्या मेजरमेंटमध्ये तुम्ही कट करून घ्यायचे आहे आणि बॅक गळ्यासाठी तुम्हाला जितकी खोल उंची हवी आहे तेवढी तुम्ही घ्यायची आहे. इथे मी यासाठी 9.5 इंच गळा खाली घेतलेला आहे खोल आणि बॅक साईडला थोडीशी खाली डिझाईन आहे. तर यासाठी कॅनव्हास पेपरची घडी घेतलेली आहे मी 4 इंचाची आणि उंचीला घेतलेला आहे. जेवढी उंची हवी आहे त्याच्यामध्ये 1 ते 1.5 इंच एक्स्ट्रा तुम्हाला घ्यायचा आहे. तर इथे उंचीसाठी मी 9.5 वरती एक मार्क लावून घेतला आणि गळा रुंदी जेवढी आपली ब्लाऊजवर आलेली आहे तेवढीच आपल्याला पेपरवरती या घ्यायची आहे. खालच्या बाजूनी गळा रुंदी तुम्हाला जेवढी हवी तेवढी घेऊन बॉक्स बनवून घेऊन कोण्यातून 1 इंचावर मार्क करून कर्व शेप देऊन घ्यायचा आणि खालच्या बाजूला 3 इंच खाली घ्यायचा आहे. सेंटर मार्क करून घ्यायचा. सेंटरपासून 1.25 इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि तो पॉईंट आपल्याला गळ्याचा जिथे एंड झालेला आहे तिथून 3 इंचावर मार्क केलं तिथंपर्यंत जशी तिरकी लाईन देऊन घेतले 2 तसा शेप देऊन घ्यायचा आणि बाहेरच्या बाजूला 1-1 इंच मार्जिन घेऊन आहे तो शेप आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि हा शेप ड्रॉ झाल्यानंतर सेम आपल्याला बॅक साईडला पण तो शेप उमटलेला दिसेल, त्याच्या वाईज आपल्याला बॅक साईडला पण शेप देऊन घ्यायचा. आता आपल्याला मेन फॅब्रिक आहे ते ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे आपण इथे काय करणार आहोत, मेन फॅब्रिकच्या आतल्या भागावर आपण अस्तर पहिल्यांदा अटॅच करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण गळा दुसऱ्या वेगळ्या कापडावरती जोडून घेणार आहोत. जर कापड तुमचं ट्रान्सपरंट नसेल तर तुम्ही मेन फॅब्रिक आणि अस्तर याच्यामध्ये तुम्ही गळ्याचा पोर्शन आहे आपण जो कॅनव्हास पेपरचा कट केलेला आहे तर तो घालून डायरेक्ट तुम्ही लावून घेऊ शकता. पण इथे मेन फॅब्रिकचं कापड खूप ट्रान्सपरंट आहे, त्याच्यामुळे मी इथे याला वेगळं अस्तरचं कापड लावून पुन्हा हा गळा तयार करत आहे. तर जो आपण गळा कट करून घेतला होता तो पहिल्यांदा आपल्याला अस्तरच्या कापडावरती इस्त्रीने हे करून घ्यायचा, म्हणजे चिटकवून घ्यायचा आहे. इस्त्री केली की तो चिटकतो. त्यानंतर साईडला नॉचेस द्यायचे आणि बघत आहात त्याप्रमाणे पूर्ण गळ्याला आपल्याला साईडला टीप देऊन घ्यायची आहे, तो एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आतमध्ये दुमडून. आणि यानंतर मेन फॅब्रिकचा सेंटर पॉईंट आपल्याला काढून घ्यायचा आहे, सेंटर नॉच देऊन घ्यायचा. जे आपला गळा आहे त्याचा पण सेंटर नॉच काढून घ्यायचा आहे.
आणि यानंतर याला आपल्याला पिन लावून सेंटरला सेंटर मॅच करून अटॅच करून घ्यायचं पिनअप करून. आणि यानंतर आपण जो गळा मार्क केलेला आहे त्यावरती आपल्याला या पद्धतीने टिप देऊन घ्यायची आहे. जर तुम्ही या पद्धतीने गळा स्टिच केला तर अगदी काही मिनिटांमध्ये गळा स्टिच होतो आणि आपला शेपसुद्धा बदलत नाही. जर अगोदरच गळा कट केला तर मात्र तो जॉईन करताना बऱ्याचदा नवीन शिकणाऱ्यांना खूप प्रॉब्लेम येतात. तर तुम्ही ही ट्रिक जरूर वापरा आणि डिझायनर गळे बनवण्याची आता तुमचं टेन्शनसुद्धा कमी होणार आहे, कारण या पद्धतीने जर तुम्ही डिझायनर गळे बनवत असाल तर तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही आणि गळ्याचा शेपसुद्धा बिघडत नाही. तर बघत आहात त्याप्रमाणे आतला पोर्शन कट करून घेतला आणि त्यानंतर आता आपल्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. जिथे जिथे कर्व शेप आहे तिथे जवळजवळ नॉचेस द्या, जिथे स्ट्रेट लाईन आहे तिथे आपल्याला एकाआड एक नॉचेस दिला तरी म्हणजे थोड्या थोड्या अंतरांवर दिला तरी चालणार आहे. तर आता आपल्याला जो कोण्याचा पोर्शन आहे तो पहिल्यांदा पलटून घ्यायचा आहे. बघत आहात त्याप्रमाणे व्यवस्थित एखाद्या टोकदार ह्याने आपल्याला हा पोर्शन पलटून घ्यायचा आहे. व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायचा आणि वरच्या बाजूला आपल्याला एक प्रेस टिप देऊन घ्यायची आहे. तर यामुळे कसं होतं, गळा सेट व्हायला मदत होते आणि आपल्याला जर पुढे त्याच्यावरती आता लेसही लावणार आहोत आपण, तर ती लेस लावत असताना कुठे आपलं आतलं कापड बाहेरच्या बाजूला येत नाही आणि गळा फिनिशिंगने तयार होतो. तर यासाठी पहिल्यांदा प्रेस टिप अगदी म्हणजे काटाची टिप देऊन घ्यायची आपल्याला. यानंतर बॅक साईडला आपल्याला टक्स घ्यायचे आहेत. तर जो आपला गळा पाठीमागचा आहे त्याच्या खाली आपला टक्स राहील या पद्धतीने आपल्याला हा टक्स देऊन घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूचे टक्स देऊन घेतल्यानंतर पाठीची पट्टी अटॅच करून घ्यायची आहे. तर पाठीची पट्टी ही द्यायचीच आहे, कारण तुम्ही जर उलटसुलट करून शिवत असाल तरीही चालू शकतं, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की जर तुम्हाला ब्लाऊजमध्ये प्रोफेशनल पद्धत आणायची असेल तर तुम्ही बॅक साईडची पट्टी स्किप करू नका, कारण या पट्टीमुळे एकतर ब्लाऊज टिकतात खूप छान आणि दुसरं म्हणजे पाठीमागच्या बाजूला फिनिशिंग खूप छान दिसते, कुठेही वरच्या बाजूला टीप दिसत नाही किंवा काही नाही आणि दिसायला खूप छान दिसतो. मजबूती आणि फिनिशिंग दोन्ही गोष्टी आपल्याला यातून साध्य होत असतात. तर बघा कशा पद्धतीने आपण पट्टी लावायची आहे हे बऱ्याच ब्लाऊजमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बघत आहात त्याप्रमाणे पट्टी लावून घ्या. यानंतर आता आपण पाठीमागच्या गळ्याला लेस लावून घेणार आहोत. जर तुम्हाला फिनिशिंगने लेस लावायची असेल तर ज्या कलरची लेस आहे त्याच कलरचा धागा तुम्हाला वापरायचा आहे.
तर त्यामुळे काय होतं की लेस आपण अगदी प्रोफेशनल पद्धतीने दिसते लावलेली आणि कुठेही मिसमॅच दिसत नाही. नाहीतर काही वेळा कसं होतं की असू दे आता जो धागा ब्लाऊजचा आहे शिलाईचा त्याचमध्ये लावली जाते, तर असं न करता ज्या कलरचा लेस आहे त्याच कलरचा धागा घेऊन तुम्हाला ब्लाऊज तयार करायचा आहे. तर या पद्धतीने लेस लावून झाल्यानंतर आपला ब्लाऊज रेडी होईल. यावरती आपल्याला बटन्स लावून घ्यायचे आहेत आणि यानंतर हा ब्लाऊज तयार होणार आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच डिझाईन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.